तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येवल्यात अनुलोम या संस्थेच्या कार्यक्रमाकरिता आले होते. कार्यक्रम संपला असता यावेळी हेलिपॅडवर येवल्यातील भाजपाचे पदाधिकारी तसेच नगरसेवक समीर समदडिया, राजू परदेसी, नानासाहेब लहरे, शिवसेनेचे शहराध्यक्ष विशाल परदेसी या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांचे येवला नगरीत स्वागत केले. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.